हा बघा माशू छोटी आणि पकड तर.
ही पकडली बघायची.
हा शब्बाश. थांब रे, मोठाच आहे रे, दणकट मळी. अरे जाऊन जाऊन जाणार आहेस कुठे तू? खूप मजा येते. त्या टायमिंग मी मुंबईला होतो.
हा हा लागतो, हा लागतो.
आहे म्हणजे आता साईज थोडी थोडी वाढायला लागली आहे.
खवळा आहे काय?
खवळा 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 खवळ्याचं पूर मिळालंय. अरे बाबू कोण आहे? शेंगटी, शेंगटी आहे ती.
काय हो.
हा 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 मस्त रे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मागाशीच पाऊस लागून गेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे मासे मारायला. थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आम्ही आता मासे मारायला जातोय आमच्या व्हाळावरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येते गावच्या ठिकाणी, म्हणजे आमच्या गावामध्ये मासे पकडायला खेकडे मासे दोन्ही पण मिळतात. तर ह्याच्या आधीचा देखील तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, तर हा व्हिडिओ त्याच्यापेक्षा पण खतरनाक होणार आहे, कारण मासे खूप चढले आहेत आमच्याकडे, ढिगाण मासे चढलेले आहेत. आज बघूया आता किती भेटतात ते. आता मी बोलतोय ढिगाण चढणार आहेत, पण बघूया आता किती मिळतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका. चला तर आपण जाऊया. शकताय आपला शुभम आहे, बॅटरी दाखवतो तो प्रज्वल, आणि आपला यश मासे मारायला एक्सपर्ट आहे. बघूया आता किती भेटतात आपल्याला मासं. जाऊया रानावनातनं घुसून. आता इथनं आम्ही खाली उतरतोय. आता इथे खालती दोन व्हाळ आहेत आमचे. आता आम्ही एका व्हाळामध्ये चढतोय. तर इकडे जास्तीत जास्त मासे मिळतात आणि खेकडे पण मिळतात. पहिला खेकडा मिळणार आहे आपल्याला.
ती का गेली?
किरवी आहे छोटीशी,
इथेच बॅटरी चालू ठेवलं काय? आता ती इकडे भाऊ ही घे, भाऊ ही घे. मोठी वाली.
हो, इथं मार जरा.
हो, मोठी वाली घे.
हे पाणी.
मळी बिळी बघूया, खवळे बिवळे पण मिळतात का आपल्याला. पागरी किती आहेत रे इकडे? आपल्या मागे पण कोणतरी मासे पकडत आहेत. आम्ही पटकन पुढे घुसलोय, कारण ते जर आमच्या पुढे जातात तर त्यांना मासे मिळत गेले असते, आम्हाला काहीच मिळालं नसतं. आणि पाखरं पण भरपूर आलेत, बघू शकता इकडे. बॅटरी लावली की लगेच पुढे येतात. भेटला का एक तरी?
छाप मारा. खेकडा भेटला खेकडा.
ए दाखव दाखव. ए यश इकडे बघ, हा आपला यश आहे, आपला शुभम आणि आपला प्रज्वल.
जरा तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मासे भेटू दे,
तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मासे भेटू देत, बघूया किती भेटतात ते.
जरा बघायला पण मजा येईल.
चामटा भेटला.
हा बघ.
ते थांब थांब, पहिला चामटा मी दिसलाय आपल्याला, छोटासा खेकडा आहे.
शुभमने डायरेक्ट पकडला हातात.
कुठे
हाय काय धरला?
जाईल ढेकात धरला माझा.
अरे मी
जरा पटापट भाऊ पाय उचला.
हा धर शुभू. आपल्या शुभमनी पकडलाय. दाखवतो चामटा केवढा आहे.
मासा गावला, मासा गावला.
हा हाय बरोबर आहे. एवढ्याच कालवण चांगलं लागतं.
एक नंबर यांची.
आपल्याला किरव्या पण मिळत आहेत. मी फक्त बोललो तर मासे मिळतील. मासे खेकडे दोन्ही पण मिळणार आहेत. आणि व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे पुढे. आपल्याला खेकडे पण खूप मिळतात इकडे. पूर्ण बुळबुळीत झालंय सगळं. इकडे पण दिसेल आपल्याला, बघूया थांब.
ही धर ना किती बघ.
किरव्या पकडीत जा बाबा.
भाऊ इकडे नाही
ऐ सो चावली. ती बघ, गेली गेली गेली.
थांब पकडतो.
हा
अरे पकडा.
ए, धर धर फोन धर, मेला रे, व्हिडिओ कसा काढतो? मी मेलो. मोबाईल पडला असता. आपडला चांगला तू.
पकडलास की
नाही अरे मोबाईल वर धरला. व्हिडिओ करता करता मीच खाली पडलो होता आणि नशिबाची मोबाईल पडला नाही पाण्यात. अजून
कोपऱ्यात बडे दिसत नाही ती
खतीत आहे खतीत.
किरवी मिळाली आहे यशला. वा यश,
छोटी आहे.
मारलास ना?
दाखव केवढी आहे. हा मोठी आहे. त्याला छोट्या छोट्या किरव्या मिळत आहेत. यश पकडत जातोय, मिळते ती किरवी.
पिशवीवाला बॅटरीवाला पण पकडतोय असा.
बॅटरीवाला पण पकड, आपला शुभम पण पकडतोय. मागाशी चांगली चावली हातात, त्याला वाटलं बारकी आहे चावणार नाही. माझा चांगला आपडलाय मागणं.
नाही ना रे.
कोंडीची मारा हे तर
बाकी
समजलं ना?
येऊ पळाली.
मोठी आहे.
साधारण दिसली का?
जातेस की
थांब थांब थांब, दिसू दे, थांब थांब, पाणी स्थिर होते, पाहायच्यात दिसू दे.
पाणी रस्ते होते.
बॅटरी मार शुभू,
हात पूर्ण नाही भोसड्या.
उतर.
इकडे नव्हतं ना.
एवढी साईड होत.
मग आला अजून पाणी यायच्या आधी. ते बघ गेलं गेलं गेलं, जाताय जाताय.
भादरान उडी घातला, जाऊ दे चल सोड.
तुझे काय
बडे दगड आहे वाटतं.
दगड नाही खेकडा आहे.
दाखव बघूया दगड आहे काय.
दगड आहे रे.
अरे वा दगड आहे.
हिरवे हिरवे.
मोठा खेकड नाही भेटत आहे.
बघूया पुढे आता.
भेटल.
यशला किरवी दिसली, मोठीच आहे.
पाय.
मोठी एक तरी काढू का आपला बॅट.
भेटणार.
हे बघ, मोठ्या आहेत दोन.
भाऊ
मोठ्या म्हणजे आहेत, छोट्याच आहेत पण दोन आहेत.
ही हीच खाऊ मासा घ्या.
आली बघ.
किरवी
हा गेली गेली चल. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, मोठी आहे बघ, मोठी.
आपल्याला इकडे आता किरव्या खूप दिसतील, कारण साखळी आहे. साखळीवरती किरव्या खरं म्हणजे असतात आणि मासे पण चढत असतात. पाणी बघू शकताय किती आहे. एक तर खरं म्हणजे 2-3 दिवस पाऊस पण नाही लागलाय, तरी पण पाणी खूप आहे. हा आमचा व्हाळ आहे आणि नदी खालती आहे. ए हे बघ, या काढ, हे बघ, ते बघ समोर, हे बघ, हे बघ, हे बघ, इथे इथे इथं पायाखाली ते बघ,
कुठं? हा हे बघ, हे बघ.
मोठा आहे.
धर गाडवता परवा
यश धरायचंच आहे तुला,
टाक हात.
चावलं तरी चालेल.
गेलं.
अरे काय या <laughs>
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. भाऊ तू पकड हे. एक बॅटरी घे भाऊ तू.
थांब थांब थांब, एक 2 मिनिट थांब.
मी धरतो.
आता आता व्हिडिओ कर.
मासा मिळालाय, पहिलाच मासा. मगाशी पण मिळालेत मासे. आई तुला मासके आले.
काय बरं घ्या काय.
खेकडे पॅम्पर्स खाताय सांग, पॅम्पर्स घालत होते.
नाही नाही
आहे बऱ्यापैकी आहे, म्हणजे आता साईज थोडी थोडी वाढायला लागली आहे आत्ताशी.
हो, चढतात वाटतं. मी बोला खालून
व्हिडिओ मध्ये
आपल्याला चेंगळ्या दिसल्या, चेंगळ्या, चिंगूळ, चेंगळ्या बोली. <laughs>
पण ते भेटतच नाही.
हे शोधून काढ.
खय मेला गेला तू. खरं म्हणजे chadhaniche mase पकडायला खूप मजा येते.
नाही गेला पागल
त्या टायमिंग मी मुंबईला होतो.
आला आला तुझं आला.
वा, मळी मिळालाय यशला आपल्या.
वरती मोठे मोठे मिळाले.
वरती खूप मोठे मोठे मळी पण मोठे मिळतील आपल्याला आणि मोठे मोठे खेकडे पण मिळतील.
खेकडे बघ, खेकडे बघ.
साधारण आहे.
यशनी मोठी म्हणजे ठीकठाक आहे.
दाबलायस काय?
ते बॅटरी खाली करजो.
काय
हे आमच्या इथली अंबाजी आकांची खोंड.
अंबाजी त्यांची कोंड आणि सरपंच त्यांची कोंड.
अंबाजी आकांची खोंड का म्हणतो आम्ही याला, कारण ह्याच्यावरती आमच्या अंबाजी आकांचं घर आहे, त्याच्या खाली आहे, म्हणून या खोंडीचं नाव अंबाजी आकांची खोंड.
हो मुळे भाऊ हाय पागऱ्यात आहे.
गेला
सर्वात जास्त खेकडे पकडण्याचं ठिकाण आहे.
ही आकाश मोठा मळी भेटला, ये लवकर.
हा मिळाला आपल्या यशनी पागरं टाकलंय आणि मळी पण मोठा मिळालाय जरा. बघूया कसा पकडतोय. बाबू आडवा आहेस तू.
अरे हो पण ते दिसत नाही मला.
यशला डुबायलाच लागणार आहे. आहे काय?
आहे की नाही?
काय होता?
लागला होता का त्याला?
गेला ढेंगात ना गेला त्याच्या.
दगडीत गेला, दगडीत गेला.
पकडल्याशिवाय सोडणार नाही. अशी जिद्द आणि चिकाटी मासे पकडण्याची. मिळाला मिळाला. अरे सुटत नाही तो. दाखव इकडे केवढा आहे तू, इकडे आण. थांब रे, मोठाच आहे रे. दणकट मळी. अरे जाऊन जाऊन जाणार आहेस कुठे तू?
अरे माझा आता मिसळला असता मणी.
वा.
खाली बॅटरी मारली.
बरोबर.
मार.
अरे कोण मिळालं?
हा गांडलाच आहे.
गांडलाच आहे. मी असं आजच्या मायला नदी केला ना, गेला गेला, टाक, टाक.
पकडलं ना?
गेला.
मारलाच काय?
नाही, ते बघ, पगार अडकलं.
मी आला जो
मारलं नव्हतं.
म्हटलं गेलं, घालवला.
थांब इकडे इकडे.
अरे जरा टकली दाबवतो
भाऊ बघ, भाऊ इकडे.
ही आकाश गरवताना काढूया उद्या.
एक नंबर थांब.
गेलं पुढं.
हे महिन्याला तेवढा होता.
बाबू बघून टाकलंच नाही तू. बाबू हाय काय सांग?
नाही तू
मग तू बघून नाही टाकलं, मला मोठा खवळा होता.
हा बघून नाही, मी पटकन टाकलं. पार्क
एवढा व्हाळा चालत आलोय आम्ही पूर्ण खालून. आपल्याला अजून खूप वरती जायचंय आणि खेकडे पण खूप मस्त मिळतात वरती, खूप मोठे मोठे खेकडे असतात. तर खेकडे पकडायची मजा.
एकदम पकडलं.
शुभूला काहीतरी मिळाली वाटतं, चामटा.
दुधाची
दाखव. दुधाच्या आहेत रे सगळ्या, दुधाच्या पकडू नका. बाबूच काहीतरी मिळालं. खाया तर खाया. आठच्या मारी डोबी.
खवळा आहे काय?
खवळा खवळा खवळा, खवळ्याचं पोर मिळालंय. अरे बाबून जोरच मारला. वा. हा बघूया काय मिळालं ते. मळिया आणलास. कोण आहे? शेंगटी.
काय हो.
शेंगटी आहे ती,
मरुदी टाक, कोण पण असू दे.
घोळसाचं पोर, घोळसाचं पोर.
शेंगटी आहे वाटतं.
गोळच नाव दे.
खवळ्याचं पोर मिळालंय. दाखव. हा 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 हा, मस्त रे. नाही रे, गांडलाच आहे, गांडलाच आहे,
आणला तसं.
गांडलाच मिळालंय आपल्याला.
बघ आकाश जाईल. धुवायला भेट नाही. इकडे इकडे.
वा. मी काय करतो, आता की जरा मासे मिळायचे कमी झाले आहेत, बघूया.
मिळाला यशला मासा आपल्या. वा गांडलाच आहे, खवळ्याचं पोर आहे, खवळ्याचं पोर आहे.
त्याच्या पुढे आहे तो बघ, सगळं दगडा.
दोघा जणांनी पागरी टाकला नाही आहे.
आणि दोन आहेत बघ पैसे. आणि थोडा दोन दोन असतात.
यशच्या पागऱ्यात काहीतरी मिळालंय.
थांब, आकाश नको पुढे जा.
मळी आहे बाबूच्या पागऱ्यात बघ काय मिळतंय काय रे.
छोटासा माळी आहे.
हाय काढला ना बाबा एकदाचा.
मोठी आहे.
काडवी आहे, काडवी आहे.
झाड फिरते इथून दिसली काय गुंडाळ भेटणार ना.
जिब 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 पुढं पुढं भेटते भेटते टाक. नाही भेटली, सुटली यश. आई सोली भेटली भेटली. थांब थांब,
नाही मागं नाही गेली सर.
तू पाय इथे पाय नको, पाय नको.
सोड.
नाही नाही, इथे पुढे गेली.
मला पायाच नाही लागलेली,
गेली गेली तिथं आली डायरेक्ट.
पायाच नाही लागली. अरे ती तू पागरच चुकीचा टाकला यश, बाहेरच आलेली ती.
हा असंच करायला लागणार आता, कोण करायला
शे एक काडवी गेली.
तू हात ना हात नाही धरतो, मला आवाज येते मला दिसली ती मी ती
त्या छोटी काडवी असल्यामुळे पागऱ्यात व्यवस्थित राहत नाही.
वर वेंजर गेली ती.
गेलं आकाशा गेलं गेलं आधीच गेलं.
हा कधी गेलं?
तो पागडा टाकलं तेव्हाच गेलं.
ठीक आहे, माझी व्हिडिओ करून ठेवा. हा
बहुतेक भेटलाय.
बाहेर कसा भेटला? वा धर धर, खैरे गेला धर.
पोर येऊन दादा.
आज जाईल ना.
माझे तो भाऊ बॅटरी मध्ये आला.
त्यासनी पागरं टाकला नाही, काहीतरी मोठं आहे, बघूया काय आहे ते. काय आहे रे?
खवळा खवळा.
आईच खवळा. वा वा वा, बऱ्यापैकी मिळालाय आपल्याला, ठीकठाक मिळालाय खवळा.
हलवून कशाला दाखवतो तू?
तो सांगतो गांडचा.
ये जोमात आहे, खवळं बिळं पकडतोय. इब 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 इब
ना
छोटी आहे.
छोटी अरे पकड तर.
ही पकडली बघायची.
हा शब्बाश, मिळाली. आण बाहेर आण इकडे.
जाती बारीक आई गावाडी
तिला टोक असती ना पुढं.
आई झाडे काड्या भेटत नाही मंदिर. बाबा तुझे
आणलंच आहे.
खेकडी पण चराय बिराय येत नाहीत वर.
तुम्हाला खाय नाही भले मासा चालू होता आता.
बढिया पायाखाली मासा.
काय बोलला?
नाही नाही, सात नाही बोलला.
अरे थांब बोललो.
साप म्हणून घाबरवत आहे, मेलो मी पण घाबरलो इकडं.
चावला मला थोडं पहिलीकडे
माचल. हे मासे जेवाय गेले असतील.
तर आता आपल्याला एवढेच मिळाले, जवळजवळ 2-3 किलो मासे मिळाले आहेत. आता काय मिळत नाही.
मासे जेवाय गेले काय?
तर आता मला वाटतं सगळं मासे जेवाय गेलं, आता बंद झाले. आता आपण किती लांब आलो चालत, आम्हाला जवळपास 2 तास झाले आम्ही मासेच पकडतोय
पंधरा
आणि आता काय मिळत नाही जास्त मासे.
मेंढर कुठं मांडर पाय
तर आता आम्ही निघतोय घरी जायला. त्याला आता परतीचा प्रवास. तर आम्ही तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे मिळाले आहेत ते, पुढे जाऊन ओतून दाखवतो. नांगरलेल्या मळ्यातनं जाता आहे आता आम्ही घरी. बघू शकता इकडे सुकली आहे जमीन, ऊन पण खूप पडतं त्याच्यामुळे जमीन पूर्ण सुकली आहे नांगरलेली. या करंच्या मळी आहेत, मासं मिळालं आहेत. तर बघूया आपल्याला किती मिळाल्यात मासं. ए व तिथं
दगडावरच्या पुढे होतो.
भरपूर 2-4 किलो मासे मिळाले आहेत. मासे वाट
वाटा एवढा आहे थंय.
मग कसं अजून एक पान लावतो धर धर वत
व्हिडिओ दाखवा.
बरं झालं,
काय वत ना बडे ते पण मीच करू. धर भाऊ वत.
मोठ्या आहेत, भरपूर मासे मिळाले आहेत आपल्यास,
मी ना माझी ताकद नाही.
अजून एक आहे.
भरपूर मासे मिळाले. बघूया वततोय आता मासे आपला शुभम. ह्या बघा लय मासे मिळाले आहेत. आपण भरपूर 4 किलो मासे मिळाले आपल्याला, बघू शकताय. छोटे छोटे किरवी मिळाली आहेत, इकडे गांडलास आहेत आणि मळी बघू शकताय. जवळजवळ 5 किलोचे मासे आहेत आपले. <laughs> ठीक आहे, चला आम्ही मजा म्हणून गेलेलो, पण मिळाले थोडेफार मासे आपल्याला मस्तपैकी. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काय असं धर तसं नको.
आम्ही आता वाटा करून झाला आहे, एकच वाटा बनवला आहे मोठा, सगळेजण खाणार आम्ही जाऊन.